संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri, तालुका पुरंदर या विद्यालयात दप्तर विना शाळा या उपक्रमांतर्गत पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, विद्यालयाचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक सतीश पिसाळ यांच्या प्रेरणेतून आगळा वेगळा असा चिमुकल्यांचा आठवडे बाजार शाळेच्या पटांगणात शाळेच्या वतीनं भरवण्यात आला. या आठवडे बाजारात विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी उत्तम प्रतिसाद दिला. यावेळी बोलताना विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार सागर म्हणाले की शालेय जीवनापासून मुलांना व्यवहार ज्ञान समजावे यासाठी विद्यालयात भरवण्यात आलेला आठवडे बाजार हा उपक्रम कौतुकास्पद आहे. विद्यार्थी हा केवळ अभ्यासात नाही तर व्यवहारात सुद्धा हुशार असणं गरजेचं आहे, त्यामुळे हा स्तुत्य उपक्रम असल्याचं त्यांनी सांगितलंय. ते पुढे म्हणाले की बाल आठवडे बाजार या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान कळतं आणि बाजारात चालणारी कामे प्रत्यक्ष अनुभवास मिळतात. विद्यार्थ्यांना गणिती क्रिया स्वतः करता येते, त्यामुळे स्वावलंबन आणि चिकित्सक कृती वाढीस लागते. तसेच प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळत असल्यामुळे ते अधिक आनंददायी आणि चिरकाल स्मरणात राहते. अशा प्रकारचे उपक्रम राबवल्यास विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची ओळख होण्यास मदत होते. यावेळी विद्यालयाचे बहुसंख्य पालक उपस्थित होते. या चिमुकल्यांच्या बाजारात पालेभाजी, गावठी अंडी, आवळे, तांदूळ, विविध प्रकारचे नलोंची, घरगुती बनवले जाणारे गोड पदार्थ, खाद्यपदार्थांमध्ये भेळ सेंटर, चहा, भजी, गुलाबजाम, पाणी बॉटल अशा दुकानांचा यात समावेश होता. पालकांनी मुलांच्या उपक्रमाचं कौतुक केलं. आपली मुले विविध खाद्यपदार्थांची खरेदी विक्री करतात हे पाहून पालकांच्या मनामध्ये आनंद दिसून येत होता. या बाल आठवडे बाजारामध्ये खूप उत्साह दिसून येत होता. कार्यक्रमाचं नियोजन पर्यवेक्षक सतीश पिसाळ, शाळा समन्वयक प्रल्हाद गिरमे, लीना पायगुडे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप, कैलास सोनवणे, सोमनाथ उबाळे, सोनबा दुर्गाडे, राघू हरुळे, कुलदीप साळवे, अजय जगताप, योगेश घोरपडे, राजेंद्र ताम्हाणे, सागर चव्हाण यांनी केले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.